अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी सांगतात, खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. एका नास्तिकाला ही आस्तिक करू शकणारी अद्भुत शक्ती म्हणजे सद्गुरू श्री स्वामी समर्थ. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीनेच होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी भक्तांनो, अडचणी या आयुष्यात नसून त्या माणसाच्या मनातच असतात. ज्या दिवशी आपल्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी जीवनात आपोआप मार्ग मिळेल. एक लक्षात ठेवा, अडचणी या आयुष्यात नव्हे, एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो. तुमच्या पाप पुण्याचा हिशोब हा होतोच. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. स्वामी भक्तांनो, मनुष्याच्या जीवनात संकटे ही फक्त तुमच्यातील शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात. जिथे आपण पडतो असमर्थ, तिथे उभे राहते फक्त श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती अतूट विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, कमेंटमध्ये श्री स्वामी टाईप करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो, पण असत्य ही एक प्रकारचे कर्ज आहे, त्यामुळे तत्काळ सुख मिळतं परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावीच लागते. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत कधीच विसरू नका. हिऱ्यांमुळे जशी दागिन्याची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले हे घडतच असते. स्वामी भक्तांनो, जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे. दुसऱ्याचं चांगलं झालेले पाहण्याची हिंमत आपल्या मनात असलीच पाहिजे. आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहात याला महत्त्व नाही, तर आपल्यामुळे कोण कोण आनंदी आहे व आपण कोणामुळे आनंदी आहोत याला खूप जास्त महत्त्व आहे. मानवाने गरिबांना दान करावे म्हणजे स्वामी त्यांना देतील धन. स्वामी भक्तांनो, एखाद्या पापशनातून देवाची मूर्ती बनवण्यासाठी टाकेचे घाव सहन करावेच लागतात. तसेच आपल्या जीवनातील कठीण परिस्थितीला सामोरे गेल्याशिवाय मानवी मूर्ती कशी बनणार?
एक लक्षात ठेवा, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल, त्यापेक्षा दुःखांशी दोन हात करा. चांगली वेळ ही तुमची निश्चित येईल. माझा हा निवांत क्षण नसून तुमच्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचं रोप लाव. कोणाच्या आशेवर मदतीचा अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिकार फक्त तुझाच असेल. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलले तो होईल दुःखी. पण समर्थ नाम रोज स्मरावे, त्यास त्यास कधी न विसरावे. मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सर्वदा. कोणाला आपले करायचे तर मनापासून करा, केवळ मुखाने. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, नामाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो. स्वामी भक्तांनो, आचार विचार घराची अग्नी आहे, प्रेम घराचा पाया आहे, थोर माणसे घरांची भिंती आहेत, तर सुख हे घराचे छत, जिव्हाळा घराचा कळस आहे, तर माणुसकी तिजोरी. आपापसात प्रेम ही धन दौलत आहे, तर नामस्मरण इथला आत्मा आहे. नाशवंत हा देह उद्या नाहीसा होईल. काय कमवले आणि काय जमवले, कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द घे मुखी, प्रेमाने जग जिंक, मग होशील तू आणि इतरही सुखी. एक भास एक निवास, सत्य स्वामी दिसावा. स्वामींची आठवण ना यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी बसावा. स्वामी सांगतात, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटाकडेच धाव घे. चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कोणी नसेल तुझ्या संगी साथी, तर घाबरू नको, कडूस पळ, नको वागू स्वार्थी, नको मारूस मन, मी तुझाच आहे प्रति क्षण आणि सगळ्यांना ठामपणे स्वामी आहे ना म्हण. स्वामी भक्तांनो, माझ्यावर प्रेम आहे तर माझ्या विचारांचे पालन कर. कोणीही तुझे काहीच बिघडू शकत नाही. नित्य माझे स्मरण कर. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म, बाकी मनाचा पसारा. कर्म करता करता नाम घेत जा, मग ना उरे मन नाही पसारा. दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून खाण्यात शान नाही, तर कोणाला आपल्या ताटातले देण्यात हे खरे समाधान. ही नियती आहे की हिसकावून खाणारा सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधीच दुःखी होत नाही. मी माझ्या भक्तांना पाठलाभ सतत देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांनाही कळाले आणि ज्यांना नाही कळाले त्यांनी मलाच आपणही गमावले. अति उंच शिखरावर जरूर पोहोचा, पण जगाने तुमच्याकडे पाहावे म्हणून नाही, तर तुला जगाकडे नीट पाहता यावे म्हणून पोहोचा. माझे निष्पाप भक्त आणि मी भिन्न नाही, म्हणूनच अक्कलकोट माझ्या भक्तांचे हृदय आणि त्यांचे हृदय माझे शाश्वत धाम आहे. स्वामी भक्तांनो, माझे सच्चे भक्त कधीच कोणाला दुखवत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की समोरही स्वामीच आहेत.
जे साधक अविश्वास दाखवत नाहीत आणि माझ्या निस्सीम प्रेम करतात, खऱ्या अर्थाने मी त्यांना मागे पुढे नेहमीच चालतो. माणूस असू दे, प्राणी असू दे, ठेव समानतेचे भान. एवढे लक्षात ठेव, इथेही स्वामी आहे हे जाण. हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक मालक पालक तूच आहेस. माझ्या जीवनात कितीही समस्या येऊ दे वा संकटे येऊ दे, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण माझ्या जीवनात तुझे अधिष्ठान आहे आणि जिथे अधिष्ठान तिथे समस्याच नाही आणि समस्या आलीच तर त्या समस्याचे उत्तर निश्चित आहे, कारण तू स्वतःच एक उत्तर आहे, तू स्वतः समाधान आहेस, तूच आनंद आहेस. हे परमात्मा चैतन्य, असेच आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला कोणीच नाही. स्वामींना जे आपण तळमळीची प्रार्थना करतो त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. स्वामी भक्तांनो, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री स्वामी समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज असंच कमेंटमध्ये टाईप करायला विसरू नका. तर स्वामी सांगतात, चंदनापेक्षा वंदन अधिक शीतल आहे, योगीपेक्षा उपयोगी असणं चांगलं आहे, प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं आहे. माणसाला डोळे असूनही अंधारात मार्ग दिसण्यासाठी जशी प्रकाशाची आवश्यकता असते, तसेच भरपूर ज्ञान असल्यानंतरही खरा मार्ग दिसण्यासाठी स्वामींच्या चरणी भक्ती असणे आवश्यक आहे. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जी कुठलीच डिग्री शिकवत नाही. सुखाची अपेक्षा असेल तर दुःखही भोगावे लागेल, प्रश्न विचारायचे असतील तर उत्तरही द्यावे लागेल. भावनांचा आणि वेदनांचा हिशोब कधीच लावता येत नाही जगात. जीवनात यश हवे असेल तर संकटांना सामोरे जावेच लागेल. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. कोणताही नवस न करता पावणारा देव म्हणजे श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाचं मन जपत राहायचं. याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, आपल्या मनाचं काय, आपल्या मनाचा कोणीच विचार करणार नाही का? अशा वेळी फक्त स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर येतो, कोणीतरी आहे आपला विचार करणारा. भक्तांनो, चांगल्या कर्माचं फळ हे मिळतंच, आज नाही तर उद्या मिळतं. विहीर जितकी खोल असेल तितकं पाणी मिळतं. दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाशच तिचा परिचय देत असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका, उत्तम कर्म करत राहा, तेच आपला परिचय देतील. कोणतीही गोष्ट मनापासून किंवा जिद्दीने केली तर ती नक्की भेटते आणि स्वामी महाराज पण नेहमी पाठीशीच असतात.
माऊली म्हणतात, वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव हा मदत करतोच. कधी हे शोधण्याचा प्रयत्न करू नका की देव आहे का नाही, हे शोधण्याचा प्रयत्न करा की आपण माणूस आहोत का नाही. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. कधी एकांतात बसून याचा विचार करा की आपण नसलो की सर्वात जास्त कोणाला फरक पडेल. बस ज्याला पटेल त्यासाठी जगायला शिका, बाकींचा विचार तुम्ही सोडून द्या. स्वामी भक्तांनो, स्वतः यशस्वी होण्याकरिता कधीच कोणाला मागे खेचू नये. जो स्वतःसोबत दुसऱ्यांचाही मनाचा विचार करतो त्याच्या पाठीशी देव हा कायम उभा असतो. होणार नाही कधीच अनर्थ जर सोबत असतील स्वामी समर्थ. भक्तांनो, माऊली म्हणतात, आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, म्हणून डोकं टेकविण्याकरिता योग्य पाय निवडा आणि रडण्याकरिता योग्य खांदा निवडा. चुकीचं वागणाऱ्याला एक वेळेस चुकीची जाणीव करून द्यावी, कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसणारच, हे कडू सत्य आहे. दुसऱ्याचे घर जळले हे कळल्यावर एकाने त्यास पत्र लिहिले की भगवंतावर विश्वास ठेवून समाधानात राहावे. पुढे त्याचे स्वतःचे पैसे बँकेत होते, ते बुडाले तेव्हा तो रडू लागला. लोक सांगे ब्राह्मण ज्ञान. आपण करोडो पापशन असे नसावे. जे आपण दुसऱ्यास सांगतो तेच आपण आपणास सांगावे. आज आपल्याला समाधान का मिळत नाही तर आपला अभिमान त्यांच्या आड येतो. कर्म करीत असताना किंवा केल्यावर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्या भगवंतांचे प्रेम लागून समाधानी प्राप्ती होईल, यात काहीही शंका नाही. स्वामी भक्तांनो, प्रारब्धांचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय आला म्हणजे बुद्धीवर परिणाम करतो. इथे आपण सावध राहून सत्पुरुषाच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धांचा जोर मंदावल्यावाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याचप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणून तर मनुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला आवरण्याची युक्ती साधायला आज्ञापालन हे सर्वोत्कृष्ट साधन समजावे. जो आज्ञापालन करेल त्यालाही भोग भोगावे लागतील हे खरे, परंतु ते आपल्या सोयीने भोगण्याची व्यथा होईल. स्वामी सांगतात, आकाशाला भिवून पळाले तरी कुठेही आकाश हे असणारच. त्याचप्रमाणे कुठेही गेले तरी देह, मन आणि त्याचबरोबर त्यांचे भोगही आपल्याबरोबर येणारच. म्हणून आपल्या वाट्याला आलेले कर्माचे भोग समाधाने भोगायला शिकावे. आपल्या प्रत्येक कर्माचा साक्षी राम आहे किंवा स्वामी आहेत असे समजून वागावे, म्हणजे दुष्कर्म हातून घडणार नाहीत. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.